सहा जानेवारी सोळाशे सत्तर, पौष वद्य दशमी, शके पंधराशे एक्क्याण्णव, संवत्सर सौम्य, गुरुवार. इंग्रजांचे शिवरायांच्या बाबतीत अत्यंत मोलाचे पत्र. औरंगजेबाची कट्टर धार्मिकता वाढीस लागली होती. ही धार्मिक कट्टरता नुसती वाढीस लागली नव्हती तर लोकांसाठी जीवघेणी ठरू लागलेली होती. या भीषण काळ्याकुट्ट परिस्थितीत शिवाजी महाराजांचे निरपेक्ष आणि धर्मनिष्ठ व्यक्तिमत्वच फक्त आशेचा किरण दाखवत होते. डेलन या इंग्रज अधिकाऱ्यानं सहा जानेवारी सोळाशे सत्तर या दिवशी लिहिलेल्या पत्राची नोंद त्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. डेलन लिहितो, शिवाजी एवढा प्रबळ आणि सामर्थ्यवान राजा असून त्याने त्यांच्या अनेक शत्रूंना न जुमानता आपला राज्याचा कारभार इतक्या उच्च धोरणाने चालवला आहे की प्रजा त्याला दुवा देते. त्याच्या राज्यात सर्वच धर्माची प्रजा गुण्यागोविंदानं राहत असून प्रजा जरी मूर्तिपूजक असली तरी तो सर्वच धर्मांना त्याच्या राज्यात सन्मानाने नांदू देतो. या भागातील सर्वात धोरणी आणि नीतिवान राजकारणी पुरुष ही त्याची ओळख आहे.